प्रियजनो, पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात स्वागत असो. सुंदरसं चांगलं वातावरण, चांगले पावसाचे दिवस परमेश्वराने या आम्हा मानव जातीसाठी दिलेले आहेत आणि दैवा मानवजातीवर पावसाची वृष्टी करत आहे. आणि देव जसा ह्या पावसाची वृष्टी करत आहे, तसे देवाने आमच्यावर पावसाची वृष्टी करावी म्हणून एक गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे आणि ते गीत आहे, होईल वृष्टी कृपेची. हालेलुया. ते असे वृष्टी पुष्टी आमची, वृष्टी जगे होतसे वृष्टी कृपेची हवी. हालेलुया. आणि देवाने आम्हावर कृपेची वृष्टी करावी अशी मागणी आम्ही करत असतो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला जे अभिवचनं दिले, त्या अभिवचनाकडे ज्यावेळेस आम्ही पाहतो आणि प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे की मागा म्हणजे तुम्हास मिळेल. एवढंच नाही तर आम्ही दुसरंही प्रभू येशू ख्रिस्ताचं अभिवचन आम्ही आठवतो की प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे की माझ्या नावाने तुम्ही काहीही मागा आणि आम्ही आमच्या मागण्या परमेश्वराला सादर करतो. आमच्या विश्वासाच्या परिणामाने आमच्या प्रार्थनेचा परिणाम होतो आणि आमच्या प्रार्थना ऐकल्या जातात. आणि जसजसं आम्ही परमेश्वराकडे मागत जातो, तसं तसा परमेश्वर तो आम्हाला देत राहतो. पण परमेश्वर आमच्याकडनं कोणती अपेक्षा करतो? परमेश्वर आमच्याकडनं काय मागतो?
जसं आम्ही परमेश्वराला मागतो तसंच परमेश्वर आम्हाला सुद्धा मागतो. आणि देवाची इच्छा ही आहे की आम्ही परमेश्वराच्या ज्या काही इच्छा आहेत, त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण कराव्या. मग परमेश्वर आमच्याकडे काय मागतो? तर मिखाचं पुस्तक याचा 6वा अध्याय 6 ते 8 हे वचन जर आम्ही वाचले तर त्या ठिकाणी देवाचं वचन स्पष्ट आहे. जवळजवळ ख्रिस्तपूर्व 710 वर्षापूर्वी, म्हणजे आज जवळजवळ 2733 वर्षे झाले की ह्या मिखा संदेष्टाच्या द्वारे परमेश्वराने जी अपेक्षा केलेली आहे ती अपेक्षा कोणती आहे? तर मिखाचं पुस्तक याचा 6वा अध्याय 6 ते 8 या वचनामध्ये, मी काय घेऊन परमेश्वरासमोर येऊ? परात्पर देवासमोर नमस्कार कसा घालू? एका वर्षाचे वासरे घेऊन त्याजवळ येऊ? हजारो एके तेलाच्या सहस्र नद्या यांनी परमेश्वराला संतोष होतो काय? माझ्या पातकाबद्दल मी आपला ज्येष्ठ पुत्र देऊ काय? माझ्या जीवाने केलेल्या पातकाबद्दल मी आपले पोटचे मूल म्हणजे नरबळी त्याला देऊ काय? 8व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, हे मनुष्या, बरे ते काय त्याने तुला दाखवले आहे? नीतीने चालणे, आवडीने दया करणे व आपल्या देवा समागमी राहून नम्र भावाने वागणे, देवाबरोबर चालणे, या वाचून परमेश्वर तुझजवळ काय मागतो? स्पष्ट रीतीने परमेश्वर आमच्याकडनं फक्त 3 गोष्टी मागतो. पहिली गोष्ट, नीतीने वागणे, आवडीने दया करणे व आपल्या देवासमागमी राहून नम्र भावाने चालणे, या वाचून परमेश्वर तुम्हाला काय मागतो? आणि परमेश्वर आमच्याकडनं हीच अपेक्षा करतो. आणि म्हणून देवाने आमच्यावर कृपादृष्टी करावी म्हणून प्रभूने म्हटलेले आहे की द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल. परमेश्वर तुम्हाला जे काही मागत आहे ते जर आम्ही परमेश्वराला दिलं तर परमेश्वर निश्चित रीतीने तो आम्हाला त्याचे दैवी आशीर्वाद तो आमच्यावर करतो. साध्या सोप्या सरळ गोष्टी परमेश्वर मागतो. आपण ह्या वचनात वाचले की परमेश्वर फक्त तीन गोष्टी मागतो: नीतीने धर्माने वागणे, आवडीने दया करणे आणि आपल्या देवासमागमी राहून नम्र भावाने चालणे. हेच परमेश्वर आमच्याकडे मागणं आहे. ह्या मागण्या तुम्ही पूर्ण कराल का? आणि देवाच्या ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पवित्र आत्मा निश्चित रीतीने आपले मार्गदर्शन करेल. आणि म्हणून त्या स्वर्गीच्या पित्याला, त्या त्रिएक देवाला युगानुयुग आता आणि सदा सर्व काळ असो. त्याला गौरव असो, त्याची स्तुती असो. देवबाप करो व त्याच्या वचनाप्रमाणे आपल्या सर्वांचं सहाय्य करो. म्हणून या देवाच्या वचनात सांगितलं, धार्मिकतेने चाला, नीतिमार्गाने चाला, आवडीने प्रीती करा आणि देवा समागमी चाला. आणि सर्व गोष्टी करण्यासाठी परमेश्वर आपलं सहाय्य करो. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. हालेलुया.